है है। नहीं। नहीं है हम तुम्हारे साथ तुम्हारे साथ है हम तुम्हारे साथ है हम तुम्हारे साथ हैं सर क्या जा रहा हूँ आने के बाद बीजेपी है तो तो बोलता हूँ 啊！ आल्यानंतर आपण चौकशीला बोलवलेलं आहे त्यांनी जरी खोट्या प्रकरणामध्ये तुमचा सहभाग आहे असा त्यांचा संशय आहे काय एकंद्रित तुम्हाला म्हणायचं आहे कारण की लोकसभा निवडणुकीचे उमेदवार मला असं वाटतं की ईडी समन्स बजावलेला आहे गेल्या वेळेला पण बजावला होता पण त्यावेळेला मी काही कारणास्तव जाऊ नव्हतो शकलो त्यांना मी आठ आठवड्याची वेळ मागितली मागितली होती परंतु त्यांनी बारा दिवसात मला बोलवलंय आणि दुसरा सामन्स आलाय आणि आता मी जाणार आहे तिकडे आणि त्यांनी जे काही कागदपत्र मागितले असतील त्यांनी त्यांना जे काही विचारायचं असेल त्याच्या प्रश्नाला उत्तर देणार आहे पस्तीस लाख झाली आहे ते आता त्यांनी सिद्ध करावं जर का तसं झालं असेल तर बोलणाऱ्या माणसांनी मला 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 असं वाटतं हा सर्व जो प्रकार आहे तो न्यायप्रविष्ट आहे इन्क्वायरीच्या एजन्सीच्या समोर आहे त्यामुळे मला जास्त काही बोलता येणार नाही ना, ना मी त्यांच्याशी बोलत उमेदवारीसाठी प्रचाराचा कालावधी सुद्धा तुमचा सुरू झाला आहे आणि त्याचबरोबर ही इन्क्वायरी हो मला असं वाटतं आता लोकशाहीचा चौथा स्तंभ माझ्यासमोर उभा आहे तर मी त्यांनीच ठरवावं आ, एक महत्वाचा मुद्दा स्पष्ट करा एक महत्वाचा मुद्दा महत्वाचा मुद्दा स्पष्ट करा या सगळ्या विषयामध्ये काही ट्रान्झॅक्शन्स तुमच्याकडे तुमच्या अकाउंटला सुद्धा झाले आहेत अशा प्रकारची हो ट्रान्झॅक्शन्स आहेत ना पण ते ट्रान्झॅक्शन्स गुन्ह्यातले आहेत की इतर काही गोष्टीतले आहेत त्याचा पण तपास व्हायला पाहिजे आणि त्या दिसत मला असं वाटतं ह्या सर्व गोष्टी न्यायप्रविष्ट असल्याकारणाने मी मीडियासमोर काही जास्त बोलणार नाही मी इन्क्वायरी एजन्सीना मी त्याचा उत्तर आताच एक मुद्दा स्पष्ट केला की लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे तुमचे मतदार असो सर्वसामान्य महाराष्ट्रातील नागरिक असो या सगळ्यांच्या मध्ये मध्यस्थ म्हणून मीडिया ही भूमिका बजावते ट्रान्झॅक्शन तुमच्या अकाउंटचं आहे तुम्ही मान्य करताय काय सांगाल त्याबद्दल तपास तुम्ही सांगालच पण काय सांगाल, का सांगाल। मला असं वाटतं एखादं फायनान्शियल इरेग्युलरिटीज ज्या असतात त्या फायनान्शियल क्राईम मध्ये कन्वर्ट होऊ नयेत हेच माझं फक्त म्हणणं आहे बाकी सगळं जे आहे ते ईडी ऑफिसरनं मी बोलतो मा <indic> अमोल जी अमोल जी अमोल जी एक मिनिट अमोल जी एक मिनिट अमोल जी अमोल जी चला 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 भाई चला भाई मोदी है, हमका डर तो है मोदी है, मोदी हमका है ऐसा हमें करता है मोदी है, है, हमसे है, करता है, मोदी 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 हमका

अरे हे घाबरत बीजेपी भी सरकार गांडू लोकांचं सरकार आहे हे इरी सिरी सगळं वापरतील पण खोटे लोक हे खोटेपणा करत आणि आता पूर्ण हिंदुस्थान दाखवून देणार आहे ना नामोनिशान तरी फार करणार आहे उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे घोषणाबाजी करताय काय नेमकं सांगायचं है है दो आहेत निया विजिए आज आ ऐा है, विजे आज़े, बूरिंसाये, विजे आले विज्वुट हुए� iAT १कु यहान?